बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास.
बिंदासच्या बिंदास प्रेक्षकांसाठी पुन्हा घेऊन आलो आहोत असंच एक बिंदास व्यक्तिमत्व, वैजापूर तालुक्यातील शिवसेनेचे युवा कार्यकर्ते धडाडीचे प्रशांत पाटील यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत विशेष घडामोडीवर आणि आर एम वाणी या व्यक्तिमत्वाच्या नेतृत्वावर. प्रशांतजी, खूप खूप स्वागत आपल्या या कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम तुम्हाला एक छोटासा आवर्जून प्रश्न विचारावा वाटतो की आज वाणी साहेबांचा वाढदिवस आहे, तर या वाढदिवसानिमित्त ज्या पद्धतीने आजवर आपण जसं बघितलं की विविध पक्षांचे कार्यकर्ते जे असतात मोठे मोठे फलक लावतात, वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवसाचं सेलिब्रेशन करतात, डीजे लावतात, ढोल लावतात, तर तशा पद्धतीने वाणी साहेबांचे एक माजी आमदार आणि शिवसेनेचे एक बळकट शिलेदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं वैजापूर तालुक्यामध्ये, तर त्या पद्धतीची कुठली अशी भूमिका काही आढळून आली नाही. तर नेमकं साहेबांबद्दलचं प्रेम कमी होत चाललंय की साहेबांचं प्रेम दृढ आहे की ते अदृश्य आहे, काय सांगाल?
बिंदास.
आर एम वाणी साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे की कुठल्याही जर जन्मदिवस करण्याचा मागचा त्यांचा दृष्टिकोन कुठं गाजावाजा न होता तर आपल्या जन्मदिवसातून कुठंतरी समाजकारण झालं पाहिजे, गोरगरिबाला मदत झाली पाहिजे, रंजलेल्या गांजलेल्या काबाड कष्टकऱ्याला मदत करण्याचं काम त्यांनी गेली पन्नास वर्ष आयुष्यामध्ये केलं आणि त्यामुळे त्यांना कुठं गवगवा किंवा प्रसिद्धी अशा गोष्टी मुळात त्यांना नको आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांनी आजचाही जर जन्मदिवस बघितला तुम्ही तर आज लासूर गावामध्ये ज्या पद्धतीने जिल्हा प्रमुख अंबादास दानवे दादांनी जिल्ह्यामध्ये दहा रुपयात शिवभोजनचा उपक्रम सुरू केला, तसंच आजही आजच्या दिवसाला त्यांनी लासूर गावामध्ये दहा रुपयाचा शिवभोजनाचा उपक्रम चालू केला. त्याच्यामुळे जनतेचं प्रेम हे साहेबावर इतकं दृढ आहे का जनतेने साहेबाला सातत्याने डोक्यावर घेतलेलं आहे, सदुसष्ट पासून घेते, आजही घेते आणि पुढेही घेत राहणार.
म्हणजे तात्पर्य असं म्हणायचं तुम्हाला की फलक लावून बॅनरबाजी करून प्रेम व्यक्त होत नाही, तर ते अंतर्मनात असावं लागतं कुठलाही नेता असेल. थोडक्यात आणखी एक प्रश्न तुम्हाला प्रशांतजी, या ठिकाणी बऱ्याचदा राजकारणामध्ये बघायला मिळालंय की युवा वर्गाचा मोठ्या प्रमाणावर वावर आणि वापर पाह झालेला पाहायला मिळतो. तर शिवसेनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आर एम वाणी साहेब जर तीन वेळेस आमदार होतात तर निश्चितच त्यांच्या पाठीमागे आबालवृद्धासोबत युवा वर्गाची तितकीच ताकद आणि सांगड असली पाहिजे आणि त्या युवा वर्गाचा तदनंतर म्हणजे सत्तेत आल्यानंतर किंवा पद मिळाल्यानंतर वाणी साहेबांच्या वतीनं कशा पद्धतीने त्या युवा वर्गाकडे बघितलं गेलं, बेरोजगारी असेल, विविध संकटांना ते तोंड देत असेल, शैक्षणिक दर्जा असतील, तर त्याबद्दल साहेबांचं उल्लेखनीय कार्य काय असेल, काय सांगाल?
साहेबांची सातत्यानं जी भूमिका युवकांच्या संदर्भात राहिलेली आहे की आजचा युवक या एकविसाव्या शतकामध्ये कुठंतरी भरकटलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला समाजामध्ये वावरताना दिसतो.
आणि कुठंतरी आजच्या युवकाला कुठंतरी एक जागेवर आणण्याचं काम नेहमी सातत्यानं आमदार वाणी साहेब करतात, म्हणजे त्या पद्धतीनं शिकवण देतात. पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेक, आज एखादा नेता या तालुक्यामध्ये मोठा झाला असेल किंवा काही असेल, परंतु जो नेता असेल किंवा जो कार्यकर्ता तालुक्यात, समाजात सगळ्या गोष्टीमध्ये वावरत असताना आमदार वाणी साहेबांच्या एक कुशल नेतृत्वाखाली आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाच्या जोरावर आज मी सातत्यानं नऊ ते दहा वर्षापासून साहेबांसोबत असतो. साहेबांची सातत्यानं भूमिका अशी राहिलेली आहे की युवकांना कुठंतरी आज जर बघितलं तर समाजामध्ये नोकऱ्या नाहीत आणि मग कुठंतरी समाज हा रंजलेल्या गांजलेल्या अवस्थेमध्ये कुठंतरी युवक म्हणतो की आता आम्हाला नोकऱ्या मिळत नाही. तर साहेबांचं सातत्यानं मानस असा राहिला, जर नोकरी मिळत नसेल तर तुम्ही चांगला व्यवसाय करू शकता. साहेबांनी स्वतः जर दोन आण्याला चहा विकून जर इतकं मोठं जर कर्तृत्व नेतृत्व त्यांनी सिद्ध केलं असेल तर आजच्या युवकांना त्यांचा नेहमी संदेश आहे, धंदा कुठलाही करा, परंतु त्या धंद्यामध्ये त्यांचं नेहमी एक वाक्य युवकांसाठी राहिलेलं आहे की त्यामध्ये प्रामाणिकपणा असला पाहिजे, कुठं लबाडी नको, चोरी नको, अशा पद्धतीचं मार्गदर्शन ते सातत्याने युवकांना करत आलेले आहे आणि करीत राहतील.
विरोधकांच्या बाजूने जर बघितलं आपण, आताची परिस्थिती अशी की मागच्या पंधरा वर्षाच्या काळापासून वैजापूर विधानसभेचे आमदार होण्यासाठी नानाविध प्रकारचे या ठिकाणी उपक्रम विरोधकांनी राबवले. त्यासाठी काही काही वेळेस नामवंत व्यक्तींना बदनामही करण्यात आलं त्या राजकारणाचा आधार घेण्यासाठी आणि सत्ता स्थापन करण्यासाठी. मात्र सलग पंधरा वर्ष विरोधकांना धूळ हातात मिळाली. तर वाणी साहेबांनी सलग एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या तीनही विधानसभेमध्ये त्यांनी भगवा ध्वज या ठिकाणी फडकवला.
नऊ.
वैजापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी कामही केले असतील, काही जनतेचे कामं प्रश्न सोडवण्यात ते यशस्वी झाले. परंतु अनेकदा आपण जेव्हा जेव्हा बघतो की जी मोठी मोठी प्रस्थापित पुढारी असतात यांचे घनिष्ठ म्हणजे छुपे नातेसंबंध असतात. जसं की आज काही ना राजकीय पक्षाचे जे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, काही सत्तेवरती आहेत, आज काम करतात, असे लोक साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी गेले, ते अंतर्मनाने गेले, बाह्यमनाने गेले, तो प्रश्न नंतरचा आहे. परंतु तसे वाणी साहेबांचे आणि विरोधकांचे छुपे काही असे संबंध होते का ज्यामुळे वाणी साहेबांना यश मिळत गेलं, मग नंतर हाताला हात मिळवत त्यांनी यश संपादन केलं? विरोधकांच्या तोंडून बऱ्याचदा वाणी साहेबांबद्दल अपप्रचार कधी झाला नाही, काही वेळा झाला तर तो ठराविक विरोधकांनी केला. तर त्याबद्दल काय सांगाल नेमकं, छुप्या राजनीतीबद्दल काय सांगाल?
आम आमदार आर एम वाणी साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे, जे काही करेल ते या बाकीच्या पुढाऱ्यांनी आणि दुसऱ्या आमच्या विरोधकांनी बघितल्यापेक्षा जनतेने त्यांना बघितलेलं आहे. आर एम वाणी साहेब म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे, जे असेल ते तोंडावर बोलणार, रोखठोक बोलणारं व्यक्तिमत्व. एखादा सामान्य माणूस जरी काम घेऊन गेला आणि जर ते काम होत असेल तर त्याला हो सांगणार.
आणि होत नसेल तर त्याला तोंडावर नाही सांगणार, असं रोखठोक व्यक्तिमत्व असल्या कारणाने कुठल्याही पुढाऱ्याशी त्यांनी कधीही राजकारणात स्वतःच्या सत्तेच्या स्वार्थापोटी कधीही कुणाशी त्यांनी तडजोड केली नाही. आज जर मागची निवडणूक बघितली दोन हजार चौदाची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली आणि युती तुटल्यानंतर तालुक्यात असे अनेक प्रस्थापित पुढारी होते की त्यांना जर त्यांनी एक एक फोन जरी केला असता तर तुम्ही मला मदत करा, तर त्यांनी निश्चित ती मदत केली असती. परंतु त्यांना साहेबाच्या फोनचं ते वाट बघत होते, परंतु साहेब स्वतःच्या सत्तेच्या राजकारणापोटी त्यांनी आजवर पन्नास वर्षात कधीही तडजोड केली नाही आणि करणार नाही, कारण त्यांचं नातं हे कुणाशी नसून त्यांचं नातं हे सामान्य जनतेशी आहे.
एक मिनिट तुम्हाला या ठिकाणी थांबवू इच्छितो. आणखी एक महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही जसं बोलले की साहेबांनी जर एक कॉल केला असता तर प्रस्थापित पुढाऱ्यांनी त्यांना कदाचित मदत केली असती. दोन हजार चौदा पंधराची जो इलेक्शन झाला, जी काही निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये साहेबांना एक तुमच्या शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेला हा मुद्दा आहे. तर दोन हजार पंधराची इलेक्शनमध्ये साहेबांनी ठरवलं की मला कुठेही झुकण्याची किंवा कुठेही जाण्याची गरज नाही, माझे कार्यकर्ते भक्कम आहेत मला निवडून देण्यासाठी, आणि मी कार्यकर्त्यांची कामं केली आहेत, कार्यकर्त्यांना मी उचलून धरले आहेत, अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे, अनेकांची बोटे धरून राजकारणाचा मार्ग दाखवला आहे, अनेकांना मार्गदर्शन केलं आहे.
हा. हा.
तर साहेबांचं या विश्वासाचं पानिपत झालेलं पाहायला मिळालं त्या ठिकाणी. मग कार्यकर्ते साहेबांना जर विश्वास होता का कार्यकर्ते मला निवडून देतील, तर मग साहेबांना पराभव का स्वीकारावा लागला? त्याचं काय कारण नेमकं ऍक्च्युअली काय असेल, काय सांगा तुम्ही?
साहेबांनी गेली पन्नास वर्षाच्या उभ्या आयुष्यात तुम्ही जे बोललात की अनेकांना नोकऱ्या दिल्या, कुणाकडून एक रुपया घेतला नाही, अनेकांना रोजगार धंद्यासाठी उभं करण्यासाठी मदत केली, कुणाची एखाद्याची जर काही अडचण प्रशासनामध्ये असेल तर ती मदत केली, कधी कुणाचा एक रुपया घेतला नाही, कुणाची बदली करायची तर एक रुपया घेतला नाही.
बरोबर आहे.
आणि जर या तालुक्याच्या नाही तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम आमदार वाणी साहेबांनी केलं आणि समाजाशी एक त्यांचं नातं जुळलं होतं आणि त्यांना कुठेतरी एक आत्मविश्वास होता की हा विजय आपण निश्चित दोन हजार चौदाचा आपण केलेल्या विकास कामाच्या जोरावर हा प्राप्त करू, हा दृढ आत्मविश्वास साहेबांनाही होता आणि संपूर्ण शिवसेना पक्षाला होता. परंतु झालं काय का ज्यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली आणि युती तुटल्यानंतर ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली आणि आम्ही कुठं एखाद्या निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी साहेब कधी पैसे कुणाला देत नाही आणि पैशाच्या जोरावर कधी शिवसेनेने आणि आमदार वाणी साहेबांनी निवडणुका जिंकल्या नाही. आणि मग काय झालं, समोर दोन तीन पक्ष आले आणि यांनी पैशाचा सर्रास वापर चालवला आणि त्या दृष्टिकोनातून हा आमचा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा निकाल होता आणि त्या निकालात आम्ही मग कदापि पराभूत झालो नाही. आमचा पराभव हा दोन हजार मतांनी झाला.
आणि आम्ही हा निवडणूक जिंकलेलोच आहोत, परंतु आज जनतेला माहिती आहे आणि आज शिवसेनेला आणि आमदार वाणी साहेबाला पश्चाताप होण्याऐवजी जनतेला पश्चाताप होतोय का जर वाणी साहेबाला आपण निवडून दिला असतं तर ते आज या राज्याचे मंत्री राहिले असते.
थोडक्यात तुम्हाला आणखी एक विषय असा आहे महत्वाचा या ठिकाणी का साहेबांनी एका व्यासपीठावरून बोलता बोलता सांगितलं की मी या वर्षीची म्हणजे या निवडणुकीची उमेदवारी स्वीकारणार नाही आणि माझी तब्येत मला साथ देत नाही असं साहेबांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी दुसरा एक मुद्दा आणखी येतो की साहेबांना दोन हजार चौदाच्या काळामध्ये पराभव स्वीकारायला लावला, तर कुठे असा आत्मविश्वास डळमळीत झाल्यासारखं वाटतंय का साहेबांना, त्यामुळे साहेब उमेदवारी घेण्यास नकार देत आहे? याच्या मागची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, काय सांगा?
दोन हजार चौदाचा पराभव आणि माणूस पराभवानं कधी खचणारा नाही. शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेलो नाही अशी कुठंतरी म्हण आहे. आणि अशा पराभवांना साहेब हे मुळीच न डगमगणारं व्यक्तिमत्व आहे. एकोणावीसशे पंच्याण्णवला जेव्हा पराभव झाला तर एकोणावीसशे नव्याण्णवला बावीस हजार मतांनी विक्रमी मतांनी निवडून येण्याची संधी सुद्धा साहेबांनी या तालुक्याला दाखवून दिलेली आहे. आणि त्यामुळं दोन हजार चौदाची निवडणुकीत पराभवांना खचून जाण्यामुळं साहेब दोन हजार एकोणावीसला मी लढणार नाही असं म्हणत नाही, ते त्यांचा वैयक्तिक निर्णय असेल, मी त्यांच्या निर्णयावर काही बोलू शकत नाही.
बरोबर आहे, तो तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, हा मुद्दा अगदी बरोबर आहे तुमचा. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की जोपर्यंत एकोणावीसशे नव्याण्णव, त्यानंतर दोन हजार चार, त्यानंतर दोन हजार नऊ यापर्यंतच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या तिथपर्यंत पर्यंत साहेबांनी कुठल्याही निवडणुकीला विरोध दर्शविला नाही. तदनंतरची निवडणूक झाली दोन हजार चौदाची, तिलाही साहेब उभे राहिले. मग आत्ताच दोन हजार एकोणावीसच्या उमेदवारीला साहेब नकार देण्यामागचं नेमकं कारण काय? साहेबांना एक पराभव स्वीकारावा लागला. तुम्ही जसं बोलले की जे बचेंगे तो और लढेंगे, काही त्यालाही काही हरकत नाही, परंतु साहेबांना कुठेतरी समजलंय की आपला पराभव होतोय, कदाचित शाश्वत नाही. साहेबांना कुठेतरी समजलंय की आपला पराभव होतोय, कदाचित दोन हजार एकोणावीस ला देखील आपल्याला पराभव स्वीकारावा लागेल, या धास्तीनं साहेब मागे घेत आहेत की अशी जनतेतून चर्चा येते. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे नेमकं? कार्यकर्ते म्हणून सांगा तुम्ही. तुम्ही जर ठाम सांगू शकणार नाही की साहेबांनी उमेदवारी घ्यावी, कार्यकर्त्यांच्या मनातून जनतेपर्यंत पोहोचू द्या, नेमकं काय विचार आहे आणि पार्श्वभूमी काय आहे, काय सांगा?
दोन हजार एकोणावीसला आमदार वाणी साहेबांना उमेदवार म्हणून उभं राहावं ही माझी, तुमची आणि सबंध जनतेची इच्छा आहे, शिवसैनिकाची इच्छा आहे. आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखापासून मी इतका मोठा उंचीचा नेता नाही, परंतु कार्यकर्ता या नात्याने मी सांगतो का शिवसेनेच्या मातोश्रीपासून साहेबांना निरोप आहेत का तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवावी लागेल आणि साहेब ही निवडणूक जिंकतील. आज जर या तालुक्यामध्ये परिस्थिती बघितली तर साहेब जर उमेदवार म्हणून उभे राहिले तर दोन हजार एकोणावीसशे नव्याण्णव ला जो निकाल आला त्या पद्धतीनं निकाल दोन हजार एकोणावीस ला येऊ शकतो, परंतु साहेबांचं ते वैयक्तिक मत आहे, ते पक्ष ठरवील साहेब उमेदवार राहतील का राहणार नाही का काय होईल यावरती मी इतका मोठा
Bindass.
चला, हाही मुद्दा तुमचा समजला. सगळ्यात महत्वाचा विषय आहे की साहेबांनी एका व्यासपीठावरून सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही. तदनंतर रमेश बोरनारे प्राध्यापक जे आहेत त्यांचं नाव समोर आलं, चर्चेत आलं. आज ते प्रचार कार्याला लागले, प्रसार कार्याला लागले. शिवसेनेच्या वतीनं उमेदवार म्हणून असंख्य कार्यकर्ते त्यांच्याकडे आज बघताय. परंतु शिवसेनेची भूमिका जर बघितली तर दगडाला दगड जर उभा केला तर शिवसैनिकांची निष्ठा अशी पाहायला मिळते की दगडाला देखील ते मतदान करतात असं जनतेचं म्हणणं आहे. तर रमेश बोरनारे आणि वाणी साहेब यांच्या तुलनेत मतांचं जे मताधिक्य आर एम वाणी यांना मिळत होतं ते मताधिक्य राखण्यामध्ये रमेश बोरनारे शिवसेनेच्या वतीनं तितकेच प्रखर नेतृत्व करू शकतात का, काय सांगाल?
ज्यावेळेस साहेबांनी त्या व्यासपीठावरनं सांगितलं तर मी उमेदवार राहणार नाही, ती त्यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली. निर्णय काही येऊ शकतो, राजकारणात जर तरला महत्व नसतं, काही होऊ शकतं, परंतु जर साहेबांच्या आग्रहाखातर बोरनारे सर जरी उमेदवार झाले आणि सरांना जर ही निवडणूक जिंकायची असेल आणि शिवसेनेचा आमदार या तालुक्यात जर करायचा असेल तर साहेबांची तितकी ताकद ज्या पद्धतीनं साहेब उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होते तीच ताकद जर उभी राहिली तर आमदार वाणी साहेब काय, रमेश बोरनारे सर काय, कोणीही या तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार होऊ शकतं. परंतु साहेबांना योग्य ती ताकद आणि साहेब निश्चित एक प्रामाणिक नेता या तालुक्यामध्ये आजपर्यंत समाजानं बघितलेला आहे, दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस आहे आणि त्यामुळे उमेदवार कोणी असेल, शिवसेनेचा जो उमेदवार असेल, वाणी साहेब असतील किंवा बोरनारे सर असतील, तो निश्चित विजयी होईल.
आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जसं जसं आपण बघितलं की वैजापूरमध्ये ज्यावेळेस एका पक्षाची सत्ता येते त्यावेळेस सरकार दुसऱ्याचं असतं, दुसऱ्या पक्षाचं असतं. बॅडलक असं झालं, यावेळेस शिवसेना भाजपची युती झाली, राष्ट्रवादीचं सरकार आलं. मागच्या वेळेस जोपर्यंत आर एम वाणी आमदार होते तोपर्यंत राष्ट्रवादीच्या ताब्यात सत्ता होती. आताची परिस्थिती अशी होणार आहे की पुन्हा शिवसेना भाजप युती ही होणारच. ही ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि हे त्रिकालबाधित सत्य आहे. मात्र या युतीमध्ये पहिला दोन हजार चौदाचा पराभव शिवसेनेला वैजापूर तालुक्यात मिळाला. तदनंतर आता दोन हजार एकोणावीस ला जे उमेदवार म्हणून तुम्ही पाठवणार आहेत, शिवसेना पक्ष जे उमेदवार म्हणून पाठवणार आहेत रमेश बोरनारे प्रथमच विधानसभेची निवडणूक लढवत आहे. कदाचित असंही होऊ शकतं शिवसेनेला पुन्हा दुसऱ्यांदा विजय पराजय स्वीकारावा लागला. आणि असं करत करत जर मताधिक्य विरोधी पक्षांचं जर वाढत गेलं, सत्ता विरोधी पक्षांच्या ताब्यात गेली, विकास तर बाजूलाच राहिला, परंतु राजकारणाच्या बद्दल बोलतोय, जर अशी परिस्थिती पुन्हा उद्भवली तर शिवसेनेला कदाचित पुन्हा या सत्ता पटलावर येण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागेल. त्याबद्दल काय सांगाल?
तशा पद्धतीचं काही होणार नाही. शिवसेनेचा वैजापूर हा एक बालेकिल्ला गेली अनेक वर्षे राहत आलेला आहे, राहिलेला आहे, जो की तुम्ही आम्ही जनतेने बघितलं का एकोणावीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत शिवसेनेच्या ताब्यात सत्ता होती आणि दोन हजार एकोणावीसला एका पराभवानं माणूस खचणार नाही. पक्ष जो उमेदवार देईल तो उमेदवार निश्चित हे जनतेने आता ठरवून घेतलेलं आहे का ज्या पद्धतीने आमदार आर एम वाणी साहेब ज्यावेळेस आमदार होते, प्रशासनावर जो वचक होता, अधिकाऱ्यांवर जो दबदबा होता आणि सामान्य काबाड कष्टकऱ्यांच्या कामासाठी ही शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा मूलमंत्र आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं शिवसेना पक्षाचा जो कोणी उमेदवार राहील, आणि आता आम्ही गाफील राहणार नाही जे दोन हजार चौदाला गाफील झालो, ज्या वाढत्या
म्हणजे तुम्ही धन धन धनशक्तीचा वापर करणार का?
धनशक्तीचा वापर आम्ही जरूर करणार नाही आणि कधी करत आलो नाही, कारण आमची नाळ ही सामान्य जनतेशी आहे. धनशक्तीची नाळ ही शिवसेने
नाही, आता जसं तुम्ही मगाशी बोललात की जनशक्ती आणि धनशक्ती यामुळं जनशक्ती तुमच्या बाजूने होती, पण धनशक्ती विरोधकांकडे होती. धनशक्तीच्या जोरावर विरोधकांनी सत्ता स्थापन करण्यामध्ये, सत्तेवर पाय रोवण्यामध्ये ते यश मिळवलं.
यश मिळालं.
आता तुम्ही सांगितलं की आम्ही गाफील राहणार नाही, म्हणजे नेमकं तुम्ही भूमिका कशी घेणार?
म्हणजे आम्ही
धनशक्तीचा वापर करणार का जनशक्ती प्रबळ करणार?
आम्ही जनशक्तीचा वापर असा करणार की निवडणूक आल्यानंतर कुठंतरी आम्ही जे काही समाज उपयोगी केलेले कामं असतात, लोक ऐन निवडणुकीच्या काळात कुणीतरी पैसे देतात आणि त्या काळात विसरून जातात, तर लोकांना आम्हाला रिमाइंड करावं लागेल का बाबा तू आज घेणारा जो काही दोन पाचशे रुपये आहेत तर हे जाऊ दे, परंतु आम्ही सभामंडप दिला, आम्ही रस्ता दिला, आम्ही इतकी विकास कामं केली, आम्ही वाणी साहेबांचं पत्र देऊन पालकमंत्र्याचा निधी आणला, आम्ही सातत्यानं गरिबांसाठी रस्त्यावर धावतो आणि त्यामुळं तुम्ही आम्हालाच मतदान करावं लागेल.
बरोबर आहे.
आणि
सगळ्या सगळ्यात महत्वाचा विषय आहे वाणी साहेबांची जी प्रतिमा बनलेली आहे तुम्हा कार्यकर्त्यांमध्ये, जनसामान्यामध्ये आणि समाजातील तळागाळातील कष्टकरी कामगार अन्यायाने ग्रासलेल्या लोकांच्या मनात एक प्रतिमा तयार झाली, एक न्यायदान देणारं एक व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं. तर आर एम वाणी यांच्या जीवनामधला एक असा एखादा विशेष प्रसंग तुम्हाला आठवतो का जो प्रेक्षकांना आवडेल आणि प्रेक्षकांच्या सानिध्यामधून तयार झालेला असेल, म्हणजे जनतेच्या सानिध्यातून, असा एखादा कुठला प्रसंग तुम्हाला आठवतो की जो साहेबांच्या कामाबद्दल आवर्जून जनतेने ऐकावा?
दोन हजार चौदाच्या अगोदर या राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं आणि नारायण राणे समितीनं कुठंतरी सांगितलं की आता मराठा समाजाला आरक्षण हे देण्यात येईल आणि अशी कुठंतरी याची अंमलबजावणी होत असताना कुठंतरी समाजामध्ये वावरणारे, शिक्षण घेणारे विद्यार्थी कुठंतरी समाजाची कागदपत्र, कास्ट सर्टिफिकेट काढण्याची लगबग करत होते. आणि असेच एकदा ऑफिस सुटण्याचा प्रसंग होता, दुपारचे एक वाजले आणि साहेबांना घरी जायचं, मुलं आली, मुलं म्हटली का जे काही जातीचं प्रमाणपत्र आहे आम्ही आठ दिवस झाले फाईल दाखल केले आणि कलेक्टर आमच्या याच्यावरती सह्या करत नाही. तत्कालीन कलेक्टर जे आज स्वर्गवासी आहेत नारायण उबाळे साहेब, त्या त्या ठिकाणी त्या खुर्चीवर होते. साहेबांनी क्षणाचा विलंब न करता विद्यार्थ्यांना चहा पाजली आणि सांगितलं का तुम्ही त्या ठिकाणी थांबा, आम्ही आलोच.
आणि सकाळपासून भुकेला माणूस, ज्याला काही पोटाच्या भुकेने ग्रासलेला माणूस, परंतु त्यांनी प्रथमतः घरी जाणं पसंत नाही केलं, तर त्यांना वाटलं का विद्यार्थी आपल्यासाठी थांबलेले आहेत. तडक आपली गाडीत बसले आणि गाडी कलेक्टर ऑफिसच्या दिशेने वळाली. मुलं आतुरतेने वाट पाहत होती. त्या क्षणी कलेक्टरचा दरवाजा लोटला आणि कलेक्टरला अर्वाच्य भाषेमध्ये बोलले की तू जर या विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्रावर आठ दिवसापासून ही प्रमाणपत्र दाखल केली आणि त्या प्रमाणपत्रावर तुला जर सही करायची नाही, मग काय लोकांच्या काय तू काय वाळूच्या गाड्या पकडतो का? मग तुला प्रशासन या ठिकाणी लाख दोन लाख रुपये तुम्हाला पगार देतं, कशासाठी देतं? आणि कलेक्टर म्हणले मला वेळ पुरत नाही. तर साहेबांनी सांगितलं की नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान बारा बारा तास काम करतात, तर तुम्हाला काय झालं? म्हणजे तुम्हाला सामान्य जनतेची कामं करत नाही. इतकं कलेक्टरला आर्वाच्य भाषेमध्ये बोलल्यानंतर बोलले कशासाठी? तर सामान्य माणसासाठी. आणि ते बोलल्यानंतर तब्बल एका तासामध्ये समोर असलेल्या पाच पन्नास शंभर मुलांना जागेवर प्रमाणपत्र देण्यात आली. ही ताकद सातत्यानं आमदार आर एम वाणी साहेबांची या तालुक्यानं बघितलेली आणि त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य फुललं. असे अनेक रंजक प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सामान्य माणसासाठी केलेले आहेत आणि हा प्रसंग माझ्या अनुभवातून आहे.
तर मित्रांनो, हे होते प्रशांत पाटील आणि बिंदास राजकारणामध्ये मी प्रवीण माने. आपण चर्चा करत होतो आर एम वाणी या व्यक्तिमत्वाविषयी, व्यक्तिमत्वाच्या नेतृत्वाविषयी आणि नेतृत्वातून समोर आलेल्या दातृत्वाबद्दल, समाज मनामध्ये बसलेला हा चेहरा मोहरा आणि यांची प्रतिमा याबद्दल आपण जाणून घेतलं प्रशांत पाटील यांच्याकडून. बिंदास राजकारणामध्ये आपण सहभागी झालात प्रशांतजी, खूप खूप आपले आभार. बिंदास परिवार आपला आभारी आहे. या ठिकाणी वेळ झाली आता इथंच रजा घेण्याची आणि पुन्हा भेटूया एका नवीन बिंदास व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत मी प्रवीण माने आपली रजा घेतो. धन्यवाद.